केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरमध्ये महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आहे. तेव्हापासून 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून संपूर्ण राज्यात उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी राज्यातील सर्वच शासकीय, निमशासकीय कार्यालयात ध्वजारोहण केले जाते. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये यावर्षीचा 65वा महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर सहकार विद्या मंदिरचे आधारस्तंभ किसान लालजी केला यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. याप्रसंगी बुलढाणा अर्बनचे संचालक डॉक्टर किशोर केला, सहकार विद्या मंदिर जळगाव जामोद विभागाच्या मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला, शाळेचे प्राचार्य विनायक उमाडे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका सौ अर्चना कुलकर्णी हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या ध्वजारोहण कार्यक्रमानंतर शाळेतील इयत्ता नर्सरी ते नववी आणि कनिष्ठ महाविद्यालयातील 11वी विज्ञान आणि कला वाणिज्य या शाखांच्या वार्षिक परीक्षेचा निकाल सुद्धा जाहीर करण्यात आला. वार्षिक परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व गुणपत्रिका आणि पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी बुलढाणा अर्बन जळगाव जामोद शाखेचे शाखा व्यवस्थापक संतोष केला, भूपेंद्र अवचार, सन्मान परिवाराचे श्याम फापट यांच्यासह विद्यार्थी व पालक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.